रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एक अशी कथा ऐकणार आहोत ज्याने आपले आयुष्य बदलणार आहे. तर आपली रोजची धावपळ, अडचणी, चिंता ह्या गडद आयुष्यात खरंच आपल्याला कुणी सावरत आहे का सावरत आहे का? अनेक प्रश्नांची उत्तरं शोधताना आपण थकलो आहोत. मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा एका अदा अनुभूतीच्या प्रवासात जिथे श्रद्धा, भक्ती आणि दत्तगुरूंचा कृपा आशीर्वाद ह्या साऱ्या भावना आपल्याला गाठतील. प्रत्येकाच्या आयुष्यात एक क्षण असा येतो जेव्हा हतबल झालेल्या मनाने गुरुदेव तुम्हीच सांभाळा, स्वामी तुम्हीच सांभाळा अशी साद घातलेली असते. या गोष्टीशी स्वतःला जोडून पहा. कदाचित आजची कथा तुम्हाला तुमच्या जीवनाचा अर्थ समजावून देईल. एकदा का दत्तगुरू आपल्या ओंजळीतील तांदूळ आपल्यावर उधळतात तेव्हा काळाचं चक्रच बदलतं आणि ही अनुभूती आजच्या कथेत तुम्ही प्रत्यक्ष अनुभवाल. कधी कधी भावना शब्दात मांडता येत नाही, पण त्या प्रत्येक श्वासात जपाव्या लागतात. ही गोष्ट एक अशी शक्ती तुमच्यात जागवेल की जी तुम्हाला तुमच्या अडचणीत साथ देईल, मार्ग दाखवेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावर आपल्या आयुष्यात नक्की बदल जाणवेल ही मी खात्री देते. कुणी हरवलेली आशा परत मिळवेल, तर कुणी विसरलेली श्रद्धा पुन्हा मनात जागवेल, तर कुणी प्रेम आणि भक्तीचा नवा मार्ग शोधेल. कथा ऐकताना कथा ऐकत असताना एकदा डोळे बंद करा आणि गुरुचरित्रातील आपल्या प्रत्येक वेदनेला, प्रश्नांना आठवा. तुम्ही अनुभवणार आहात असे समाधान ज्यामुळे ह्या प्रवासाच्या शेवटी तुमच्या मनाशी एक अनोखं नातं जुळेल. दत्तगुरूंच्या कृपेचं, प्रेमाचं आणि आशीर्वादाचं नातं. म्हणून तुमच्या उदाहरणासाठी एकच विनंती, ही कथा अखेरच्या क्षणापर्यंत पूर्ण ऐका. कदाचित हा शेवटचा क्षण तुमच्या आयुष्याला नवा अर्थ देऊन जाईल. सिद्धयोग्यांच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकाला खूप प्रसन्न वाटले. ते म्हणाले, मुनिवर्य, माझ्या मनातील संशय घालवून तुम्ही मला उद्धाराचा मार्गच दाखवून दिला आहे. आता स्वतःविषयी काही सांगा. तर आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा अमरीशांची कथा ऐकत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कथा श शेवटपर्यंत नक्की ऐका.
तर मी तुमचा दास होऊ इच्छितो. तेव्हा सिद्धांनी त्यांना प्रेमाने जवळ घेतले व म्हणाले, ज्या ज्या स्थानी माझे गुरु राहत होते तिथेच मी वास करतो. गुरुस्मरण हाच माझा आहार आहे. मी त्यां त्यांनी नामधारकांना श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखवला व म्हणाले, या ग्रंथात श्री गुरूंचे अगाध महात्म्य सांगितलेले आहे. मी याचे नित्य पठण करतो. याच्या श्रवणाने भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात, त्यांना ज्ञानप्राप्ती होते आणि सर्व प्रकारचे ऐश्वर व सुख प्राप्त होते. या ग्रंथाचे भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याने कार्यसिद्धी होते, संततीहीनाला संतती प्राप्त होते, ग्रहपीडा, रोगपीडा, ब्रह्महत्यादी महापातकांचे निवारण होते, बंधनातून मुक्ती मिळते आणि आयुष्य, आरोग्य, सद्बुद्धी लाभते. ते ऐकून नामधारक उत्साहित होऊन म्हणाले, मुनिवर्य, तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटले आहेत. श्री गुरुचरित्राचे श्रवण घडावे अशी माझी खूप इच्छा होती. ती इच्छा तुम्ही पूर्ण करा. तेव्हा सिद्धांनी त्यांना आपल्या समवेत भीमा आमरजा संगमावर नेले. तिथे दोघे एका अश्वत्थाखाली बसले. मग सिद्धयोगी म्हणाले, वत्स, श्री गुरूंचे दास्य कसे करावे हे तुम्हाला माहीत नव्हते, म्हणूनच तुम्हाला चिंता व कष्ट भोगावे लागले. नामधारक म्हणाले, मला श्री गुरूंची ओळख पटवून द्या. तेव्हा सिद्धांना त्यांची दया आली. ते म्हणाले, वत्स, ज्यांच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात आणि ते भोगताना गुरूंना दूषणे देतात. म्हणून सर्वप्रथम मनातील संशय टाकून द्या. श्री गुरु म्हणजे कृपेचा सागर, ते तुमची कधीच उपेक्षा करणार नाही. त्यांनी वरदहस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो. म्हणून तुम्ही निसंदेह होऊन एकाग्रतेने गुरुभक्ती करा व सर्व भावे गुरुचरणांना शरण जा. तेव्हा नामधारकांनी हात जोडले व म्हणाले, स्वामी, तुम्ही धन्य आहात. तुम्ही माझा संशय घालवलात. आता श्री गुरूंचे चरित्र ऐकवा. सिद्ध म्हणाले, वत्स, अंतकरणात गुरूंविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा असल्याशिवाय कथाश्रवणाचा आनंद मिळत नाही. या ग्रंथाच्या श्रवणाने तुम्हाला चारही पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. कलियुगात त्रिदेव एकच मनुष्य रूपाने अवतार घेऊन आले, तेच श्री गुरु होत. आदिवस्तू ब्रह्म निर्गुण व निराकार आहे. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्याच्या तीन मूर्ती झाल्या, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मा रजोगुणाने सृष्टी निर्मिती करतात, श्री विष्णू सत्वगुणाला अनुसरून तिचे पालनपोषण करतात, तर रुद रुद्र तमोगुणामुळे संहाराचे कार्य करतात. ते तिघे व स्वरूपाने भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत. सृष्टीचक्र अव्याहत चालवणे ही जी पर परमात्म्याची शाश्वत लीला आहे तिला हे सहाय्य करतात. हे तीनही देव कारण परत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात. भक्तांच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी दहा अवतार घेतले. ती कथा अशी आहे.
एकादशीचे व्रत करणारे अमरीश नावाचे ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतन करत असत. त्यांची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास आधी त्याला भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते. एके दिवशी दुर्वासांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि त्यांचे व्रत भंग करण्याच्या उद्देशाने ते मुद्दाम द्वादशीला त्यांच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्नग्रहण करणे क्रमप्राप्त होते. अमरीशांनी दुर्वासांचे स्वागत केले. त्यानंतर दुर्वास ऋषी स्नान, देवता अर्चन आदी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. तेव्हा अमरीशांनी आपली अडचण सांगून त्यांना भोजनासाठी लवकर येण्याची विनंती केली, पण ते आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्यांनी नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. त्यानंतर दुर्वासांसाठी भोजन तयार करून ते त्यांची वाट पाहू लागले. तेवढ्यात त्यांचे आगमन झाले. त्यांनी अमरीशां अमरीशांकडे रागाने पाहिले व म्हणाले, तुम्ही अतिथीला न घेताच भोजन केलेत. या माझ्या अपमा अपमानाबद्दल तुम्हाला सर्व योनींमध्ये जन्म घ्यावे लागतील. ती शापवाणी ऐकून त्यांना रडू आले. तेव्हा आपल्या भक्तांची केविलवाणी अवस्था पाहून भगवान श्री विष्णू तिथे प्रगट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, ऋषिवर्य, तुम्ही माझ्या भक्तांना शाप दिलेला असला तरी त्यांचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे, म्हणून यांचा शाप मी भोगीन. दुर्वास महाज्ञानी होते. पुढील काळात दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करण्यासाठी भगवंतांना अवतार घेणे सोयीचे व्हावे म्हणून हा शाप निमित्त होऊ शकतो, हे लक्षात घेऊन ते म्हणाले, प्रभू, परोपकारासाठी शाप भोगताना तुम्ही विविध स्थानी आणि विविध योनीत एकूण दहा अवतार घ्या. त्यानंतर श्री विष्णूंनी मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण व बुद्ध असे क्रमाने नऊ अवतार घेतले. पुढे कल्की नावाने दहा अवतार होणार आहे. आता तुम्हाला दत्त अवताराची कथा सांगतो ती पुढील व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नक्की गुरूंची कृपा होईल आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करायची आहे. ओम श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, म्हणजेच पुढील कथेमध्ये दत्त अवताराची कथा.